नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग इथे आपल्या एका सबस्क्रायबर ताईंनी म्हणजे मेसेज केलेला आहे, कमेंट्स केलेली आहे की जी मुंडा खोली असते Paper cutting करताना नक्की ती आपल्याला फिक्स किती घ्यायची. तर इथे मुंडा खोलीची जी लाईन आपण घेतो ती फिक्स नसते, तर ती मुंडा राऊंड वरती फिक्स ठरवली जाते. मग ती नक्की कशी ठरवायची ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यावेळेस आपण अंगावरती येऊन आर्महोल राऊंड मोजतो, ओके, आर्महोल राऊंड वरती आपली मुंडा लाईन ही फिक्स असणार आहे, त्याच्यात शोल्डरचं पण आपल्याला ऍडजस्टमेंट करता आलं पाहिजे. तर आज आपला फक्त टॉपिक असणार आहे मुंडा लाईन वरती. तर आपण अंगावरती येऊन ज्यावेळेस मेजरमेंट घेतो त्यावेळेस मुंडा राऊंड घेतो, त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल परफेक्ट तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही अर्धा Inch लुजिंग दिलं तरी सुद्धा चालेल. आणि जुन्या ब्लाउजवरनं ज्यावेळेस तुम्ही मुंडा राऊंड घेता त्यावेळेस तुम्हाला ती लाईन आणि अंगावरती येऊन घेतल्यावर ती चेंज होणार आहे का नाही होणार, ती सेमच असणार आहे. फक्त राऊंड नुसार आपली जी मुंडा खोलीची जी लाईन असणार आहे ती चेंज होत राहते. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इथे समजावून सांगणार आहे. तर चला इथे आपण आता व्हिडिओला इथे सुरुवात करणार आहोत. आता सर्वात पहिल्यांदा इथे आपण मुंडा राऊंड ची जी लाईन असते ती कशी घेतली जाते किंवा फिक्स का नसते ते त्याचं कारण मी तुम्हाला इथे सांगते. आता सपोज इथे माझं हे Blouse आहे, तर हे सपोज 36 आहे किंवा 35 साईज आहे किंवा 34 साईज जे असेल ते तुमच्याकडचं Blouse, याचा आर्महोल राऊंड आपल्याला मोजायचं. तर इथे आर्महोल राऊंड तुम्ही ह्या पद्धतीने मोजू शकता किंवा उलट करून सुद्धा मोजू शकता. तर अशा पद्धतीने मोजल्यानंतर हे 8 Inch येतं, उलट्या बाजूने पण मोजलं तरी सेमच यायला पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने घेतलं तर 8 Inch आपला आर्महोल राऊंड येतो. तर हे आर्महोल राऊंड काय करायचे आपल्याला घ्यायचंय. आणि आता आपल्याला ही जी लाईन असते तर बऱ्याच वेळा आपल्याला, मी तुम्हाला या पद्धतीने पण आधी सांगितलेलं आहे, परंतु हे काय असतं फिक्स नसतं. हे बघा इथे तुम्ही बघू शकता, आता इथे किती येते 5.75 Inch येते, परंतु आपण 5.75 Inch ही लाईन घ्यायची का तर नाही. अंगावरतून पण आर्महोलचा कसं मेजरमेंट घ्यायचं ते तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचंय. आता इथे सपोज माझं आर्महोल राऊंड कोणतं पण तुमचं माप असू द्या, इथे 16चा आर्महोल राऊंड असतो, 15चा असतो, ओके. त्याच्यानंतर आपला आर्महोल राऊंड 14चा पण असतो, त्याच्यानंतर 16चा असतो, 18चा पण असतो, 20चा पण असतो. म्हणजे प्रत्येक मापामध्ये हा वेगवेगळा आर्महोल राऊंड येतो. तर आता इथे सपोज मी शोल्डर घेतलं, इथे सपोज मी 5.5चं शोल्डर घेतलं, बरोबर. जी मुंडा लाईन आहे ती फिक्स का नसते त्याचं कारण मी सांगते. इथे सपोज आपण एखादा आता मुंडा राऊंड घेऊया 16, ओके, 16 घेतलं तर इथे मी 5 इंचाचं शोल्डर घेतलं. आता इथे माझे शोल्डर हे किती आहे, मागचा गळा किती आहे त्याच्यावर पण डिपेंड असणार आहे. ते इथे 5 इंचाचं मी शोल्डर घेतलं, इकडे पण 5 इंचावरती मार्किंग केलं, बरोबर आहे. हे 5 इंचावरती मार्किंग केलं मी. त्याच्यानंतर इकडनं मी ह्या पद्धतीने 6 इंचावरती मार्किंग करणार आहे, इकडनं पण 6 इंचावरती मी मार्किंग करणार आणि इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेणार आहे.
इथून आता आपण हे क्रॉस बॅक देणार आहोत. त्याच्यानंतर इथे पाठीमागचा आर्महोलचा शेप आपण 1 इंचावरती देणार आहोत, कारण आपला जो गळा आहे तो पाठीमागचा, आता सपोज इथे माझी उंची ही 14 आहे, त्याच्यामध्ये 1 Inch ऍड केलं, पाठीमागचा गळा माझा इथे 10चा आहे, तर 10.5 इंचावरती मी मार्किंग केलं. इथे 10.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर जे छातीचं मेजरमेंट आहे इथे आपलं छातीचं मेजरमेंट इथे घेतलं आपण 8.75 Inch, त्याच्यानंतर पुढे आपल्याला 1.5 Inch मार्जिन घ्यायचं. या पद्धतीने घेतलं आपण, तर इथून आपण या पद्धतीने शेप देऊन घेणार आहोत. ओके, अशा पद्धतीने शेप दिल्यानंतर आर्महोल राऊंड आपल्याला मोजून बघायचं. वरच्या बाजूने अर्धा Inch आपल्याला शिलाई मार्जिन मध्ये सोडायचंय. ज्यावेळेस तुम्ही जुन्या ब्लाउजवरनं मेजरमेंट घेता, ओके, त्यावेळेस तुम्हाला हे आर्महोल राऊंड अशा पद्धतीने जितकं शिलाईमध्ये तुम्ही दाबता तितकं ते मोजून तुम्हाला इथे मोजून घ्यायचं. जर तुम्ही अंगावरती मेजरमेंट घेतला असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने इथे ॲक्युरेट हे मोजायचं. हे बघा, मी आता अंगावरती आर्महोल राऊंड घेतलेला आहे, तर मी इथे हे मोजते, तर इथे माझा 8 Inch परफेक्ट येते, बरोबर. जर जुन्या ब्लाउजवरनं घेतला तर जुन्या ब्लाउजवरनं आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, मार्जिन सोडून आणि आर्महोल राऊंड हा मोजून बघावा लागणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे माझं एक लाईन थोडंसं म्हणजे दोन लाईन थोडंसं जास्त येते, म्हणजे एका दोन लाईन थोडंसं आर्महोल राऊंड जास्त आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, परफेक्ट असं येतं. म्हणजे ही लाईन माझी काय झाली आता आर्महोलची लाईन 6 Inch माझी ही फिक्स झाली आहे. तर इथे माझा 16चा आर्महोल राऊंड हा परफेक्ट येतोय, निम्म 8 Inch. ओके, तर पाठीमागचा गळा माझा कितीचा आहे, 10चा आहे. जर इथे माझा पाठीमागचा गळा हा कमीच असेल, आता इथे मी 10 इंचावरती मार्किंग करते, खालतीहून गळा रुंदी टाकून घेते, तुमची जी असेल ती तुम्हाला इथे घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मी मार्किंग केलं. इथून आपल्याला काय करायचं, राऊंड शेप देऊन घ्यायचं. इकडनं आपण काय करतो, शोल्डर उतार देतो. तर आता इथे शोल्डर उतार आपण नाही देणार आहोत, आपल्याला मेन म्हणजे मुंडा लाईन फिक्स करायची. तर फिक्स का नसते त्याचं कारण मी सांगते. आता समजा मला पाठीमागचा गळा हा फक्त 8 इंचाचा शिवायचा आहे, तर मी 8.5 इंचावरती मार्किंग करणार. इथून 2.5 Inch 2.75 Inch तुम्ही मार्किंग करू शकता. म्हणजे हा गळा माझा इथे तुम्ही 8 इंचाचा असेल त्यावेळेस इथे शोल्डर मी 5 इंचाचा घेणार का नाही, तर माझं इथे सपोज हा शोल्डर माझा 14.5 होता, बरोबर, तर त्याच्यामध्ये मी 7.25 Inch आपलं निम्म शोल्डर होतं, पाठीमागचा गळा माझा 10चा होता, म्हणून मी इथे शोल्डर हे जवळजवळ 2.25 Inch मायनस केलं होतं. आता मी इथे शोल्डर किती मायनस करणार आहे, 1.75 Inch. अशा पद्धतीने 1.75 Inch मी मायनस केलं तर माझं जे शोल्डर येणार आहे ते किती येणार आहे, 5.5 Inch. तर इकडे पण मी 5.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. हे बघा इथेच मार्किंग करून दाखवणार आहे. ही लाईन काय येणार आहे, फिक्स आहे. आता ही अशा पद्धतीने स्ट्रेट येणार आहे. म्हणजे आपल्या आता इथे आपण 6 वरती आपले हे आर्महोल राऊंड घेणार आहोत का लाईन घेणार आहोत तर नाही. इथे आता आपली जी आर्महोलची लाईन आहे ती इथे मी जवळजवळ घेणार आहे 6.25 Inch घेणार आहे. हे बघा 6.25 Inch मी इथे आर्महोलची लाईन घेणार आहे अशा पद्धतीने, आणि इथे मी अर्धा Inch क्रॉस देणार आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर क्रॉस दिल्यानंतर इथून 1.25 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे या पद्धतीने. आणि छातीचं मेजरमेंट टाकताना आता पाठीमागचा गळा 8चा आहे, जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेतला असेल तर अॅक्युरेट आपल्याला इथे सॉरी 8.75 Inch आपल्या इथे छातीचं मेजरमेंट आहे, चौथा भाग तर 8.75 Inch 1.5 Inch मार्किंग. अंगावरती घेतला असेल तर लुजिंग ऍड करून मग तुम्हाला घ्यायचंय. त्याच्यानंतर इथे आपण आता हा शेप देऊन घेणार आहोत, तर इथून आपला हा शेप येणार आहे. शेप आल्यानंतर आपल्याला आता कोणता शेप मोजायचा आहे, अर्धा Inch सोडून द्यायचा आहे आपल्याला. आणि इथून आपण काय करणार आहोत, हे मेजरमेंट जितकी मार्जिन आहे तितकी सोडून द्यायची आणि इथे 8 Inch आपलं हे मेजरमेंट 8 Inch आणि एक लाईन येते, म्हणजे फिक्स येते. जर इथे मी 6 वरतीच घेतला असतं, बरोबर, ही 6 वरतीच घेतला असतं आणि इथून मोजला असतं अशा पद्धतीने, तर माझा आर्महोल राऊंड काय झाला असता, तो 7.5 झाला असता. ओके, तर जसा आपला गळा हा कमी होतो आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला शोल्डर पण टाकून घ्यायचा, 2.5 इंचाचा शोल्डर आहे, त्याच्यामध्ये 0.75 Inch ऍड करा, म्हणजे आपली गळा रुंदी पण काय होणार आहे इथे वाढत जाणार आहे आणि मुंड्याची लाईन पण खाली वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, या पद्धतीने शेप देऊन घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने शेप देऊन घेणार आहोत. पुन्हा आता समजा तुम्हाला या ठिकाणी पाठीमागचा गळा समजा जास्त घ्यायचा आहे, जसं की 12चा गळा शिवायचा आहे, तर इथे मी 12 12.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. इकडनं मी ब्रॉडनेस किती करणार आहे, 3 Inch करणार आहे. मग इथे शोल्डर हे मी आता मायनस किती करणार आहे, शोल्डर इथून मायनस करणार आहे 2.5 Inch मायनस करणार आहे. माझं शोल्डर हे किती आलंय, 4.75 Inch शोल्डर आलेलं, 4.75 Inch शोल्डर इकडे पण मी 4.75 इंचावरती मार्किंग करणार. अर्धा Inch इथे मी क्रॉस देणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने अर्धा Inch क्रॉस देणार आहे. आणि वरच्या बाजूने जी आर्महोलची लाईन आहे ती मी इथे देणार आहे 5.75 Inch. कितीवर देणार आहे आता, 5.75 Inch. म्हणजे अर्थातच आपली इथे आर्महोलची लाईन ही गळ्यावरती आणि शोल्डर किती मायनस करतो त्याच्यावरती डिपेंड असते आणि आर्महोल राऊंड मात्र आपला जो असतो तो फिक्स यायला पाहिजे. अशा पद्धतीने लाईन ड्रॉ केल्यानंतर पण आपण हे क्रॉस अर्धा Inch देतो ते द्यायचंय. डीप गळा असेल तर फक्त अर्धा Inch आपण इथे काय करतो, अर्धा इंचावरती सेप देतो आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने सेप देणार आहोत. इथे आपलं हे ॲक्युरेट मेजरमेंट असणार आहे छातीचं. त्याच्यानंतर अर्धा Inch इथे शोल्डर मध्ये जाणार आहे आपला, ते सोडून द्यायचे, मार्जिन सोडायची आणि इथे आपण आर्महोल राऊंड हा मोजून बघणार आहोत. मोजल्यानंतर इथे आपलं हे मेजरमेंट काय येणार आहे, ॲक्युरेट येणार आहे. तर इथे माझं किती आलंय, एक लाईन दोन लाईन थोडंसं जास्त आलंय. तर ज्यावेळेस आपला डीप गळा असतो, इथे आता माझा 12चा गळा आहे, तर इथे मी जे छातीचं मेजरमेंट आहे त्याच्यामधून 2 लाईन हे मायनस करणार आहे. ओके, तर इथे छातीचं मेजरमेंट माझं इथे किती येणार आहे, 8.25 Inch येणार आहे. 8.25 ला एक लाईन जास्त, अशा पद्धतीने मेजरमेंट घेतला. आता मी इथे काय करणार आहे, मेजरमेंट मोजून बघणार आहे, कारण डीप गळा असल्यामुळे तो पसरणार आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता माझं 8.25 Inch हे आर्महोल राऊंड परफेक्ट आलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हा जो मुंडाचा उतार आहे आधी मोजून घ्यायचा आणि मग उतार द्यायचा आहे तुम्हाला, त्याच्या आधी नाही द्यायचं. दिल्यानंतर इथून आपण शोल्डरची पट्टी, मोठा गळा असेल त्यावेळी शोल्डर शक्यतो कमी असतो 2 Inch आणि त्याच्यामध्ये 0.75 Inch, तर अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, ही लाईन काय होणार आहे, अशा पद्धतीने आतमध्ये सरकत जाणार आहे आणि इथे काय येणार आहे, आपला शेप येणार आहे. म्हणजे अर्थातच तुम्हाला इथे समजायचं आहे की ज्यावेळेस आपला गळा हा कमी असतो त्यावेळेस ही मुंडा लाईन आपली जास्त घ्यावी लागते, आपल्याला शोल्डर पण कमी मायनस करावं लागतं, म्हणजे कमी निम्म शोल्डर मधून कमी मायनस करावं लागतं. ज्यावेळेस तुमचा हा गळा जसा वाढत जाणार तस तशी ही मुंडाची लाईन असते ती वरती वरती सरकत जाणार आहे आणि गळा तुमचा खाली येणार आहे आणि शोल्डर तुमचा आतमध्ये येणार आहे. त्याच पद्धतीने इकडे तुम्ही अजून घेतलं समजा पाठीमागचा गळा समजा 6चा गळा आहे तुमचा, तर मी 6.5 इंचावरती मार्किंग करते. इकडनं जी गळा रुंदी थोडीशी आपण जास्त घेऊया, इथे 3 Inch अशा पद्धतीने घेतली. आता इथे मी शोल्डर किती मायनस करणार आहे, फक्त 1.25 इंचच मायनस करणार आहे. म्हणजे माझे शोल्डर किती येणार आहे, 6 Inch. 6 Inch तर 6 Inch मी इकडे पण मार्किंग करणार आहे. या पद्धतीने अर्धा Inch क्रॉस असणार आहे, क्रॉस बॅक द्यायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर इथून लाईन आपण ड्रॉ करणार आहोत, ती कितीवर करणार आहोत, 7 इंचावरती. 7 इंचावरती लाईन ड्रॉ करायची आपल्याला. तिरकस मध्ये एक होती आणि एक आपली सरळ रेग्युलर प्रमाणे सरळ आपल्याला इथे लाईन ड्रॉ करायची आहे. त्याच्यानंतर इथून आपण आर्महोलचा सेम हा शेप 1.25 इंचावरती देणार आहोत आणि नंतर आपल्याला हे छातीचं मेजरमेंट इथे येणार आहे. आता पुन्हा आपण हे मेजरमेंट आर्महोल राऊंड चेक करून बघणार आहोत. तर आर्महोल राऊंड किती यायला पाहिजे माझा, या ठिकाणी यायला पाहिजे. ओके, इथे तर हे बरोबर माझा 8 आणि 1 लाईन येते, म्हणजे परफेक्ट माझा आर्महोल राऊंड इथे येतोय. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गळा माझा इथे चेंज झाल्यामुळे आर्महोलची लाईन कशा पद्धतीने खाली जाते, शोल्डर पण आपलं वाढत जाणार आहे आणि इथली गळा रुंदी सुद्धा आपली काय होणार आहे, ती वाढणार आहे. म्हणजे इथे 2.5 इंचावरती जाणार आहे आणि अशा पद्धतीने आपलं काय असणार आहे, हे आर्महोलची जी लाईन असते, मुंडा लाईन असते, ती आपली इथे काय होणार आहे, चेंजेस होणार आहे. तर ही मेथड तुम्हाला कशी वाटली, म्हणजे तुम्हाला पण इथे समजणार आहे. परंतु आपण जसजसं इथे मुंडा लाईन आपली चेंज, जसे की आता सुरुवातीला आपण इथे 5.75 Inch घेतलं, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी लाईन आपण घेतली ती कितीवर घेतली, ही लाईन. हा जो गळा आहे आपला इथला, हा आपला 8चा गळा होता, बरोबर. त्यावेळेस आपण किती घेतली, तर त्यावेळेस आपण 6 वरती घेतलं. त्याच्यानंतर हे आपण पाठीमागचा गळा 10चा आहे, 12चा गळा होता, 5.75 घेतलं 6. त्याच्यानंतर 8चा गळा होता 6.25 वरती आपण काय घेतली, लाईन घेतली. त्याच्यानंतर 6चा गळा होता तर किती वरती आपण लाईन घेतली, त्यावेळेस आपण घेतली इथे 7 इंचावरती. म्हणजे विचार करा तुम्ही कशा पद्धतीने आपण ही लाईन वाढत घेतलेली, गळा जसा कमी झाला तर हे चेंजेस आपल्याला कशावर डिपेंड असते, ही मुंडा लाईन कशावर डिपेंड असते, तर ती गळ्यावर डिपेंड असते. शोल्डर आपण किती मायनस करतो त्याच्यावरती पण डिपेंड असते. आणि त्याच्यानंतर आर्महोल राऊंड मध्ये मात्र काहीही फरक पडत नाही, आर्महोल राऊंड तुमचा जो असेल तो फिक्स येणार आहे आणि अशा पद्धतीने तुमचं हे मेजरमेंट येतं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, मुंडा लाईन ही मागे पुढे करायची. आता सपोज तुमचा ज्यावेळेस आता समजा तुम्हाला प्रत्येक मापानुसार तुम्ही ह्या पद्धतीने घेता, मुंडा राऊंड मात्र तुम्हाला काय करायचंय, सपोज आता इथे 16 Inch आहे आणि मुंडा राऊंड हा थोडंसं तुमचा जास्त येतोय, मग तो कमी कसा करायचा तो पण तुम्हाला इथे मी काय करते समजावून सांगते. आता इथे बघू शकता, इथे सपोज माझा पाठीमागचा गळा आहे, जे मायनस करून जे शोल्डर येईल ते मी इथे समजा 5.25 घेतलं, बरोबर 5.25 Inch इकडे पण मी मार्किंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने एक मार्किंग करायची. तुमची जी पूर्ण उंची असेल ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची. वरच्या बाजूने मी इथे समजा किती 5.5 इंचावरती मार्किंग करते, 5.5 इंचावरती वरच्या बाजूने पण मार्किंग करणार आहे आणि एक लाईन आपण इथे ड्रॉ करून घेणार आहोत. आर्महोल राऊंड समजा इथे माझा 16 आहे, त्याचा दुसरा भाग येणार आहे तो 8 Inch, अर्धा Inch क्रॉस बॅक द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे छातीचं मेजरमेंट सेम आपण तेच टाकून घेऊया. किती टाकायचं आहे आपल्याला, 8.75 Inch. ह्या पद्धतीने मार्किंग केलं. इथून आपल्याला करायचं आहे 1 इंचावरती मार्किंग आणि आर्महोलचा हा पाठीमागचा शेप आपण मोजताना पाठीमागचा शेप मोजतो, त्याच्या पुढे आपली 1.5 Inch मार्जिन असणार आहे. ओके, आता इथे अर्धा Inch शोल्डर मध्ये शिलाईमध्ये जाणार. आता इथून आपण मार्जिन सोडून हे आर्महोल राऊंड आपला 8 इंचाचा यायला पाहिजे. तर इथे माझा 8 इंचाचा आर्महोल राऊंड येतोय का, तर नाही. इथे माझं किती आहे, जवळजवळ 7.75 इंचाला 2 लाईन कमी येत आहे. म्हणजे इथे आर्महोल राऊंड मला 8 Inch पाहिजे, परंतु माझं हे राऊंड येत नाही. म्हणून मी काय करणार आहे, 8 Inch माझा राऊंड येईपर्यंत मी काय करणार आहे, खालच्या बाजूला लाईन सरकवणार आहे. आता मी काय करते, 6 इंचावरती, 5.75 इंचावरती ही लाईन ड्रॉ करते. आपल्या छातीचं मेजरमेंट सेम हेच असणार आहे. इथून तिरकस आणि इथून काय करणार आहे, 1 इंचावरती हा शेप देणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुन्हा हा राऊंड मी अशा पद्धतीने खाली देणार आहे. आता मी राऊंड हा मोजून बघते 8 Inch माझा येतोय का, तर ते चेक करायचं आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता 8 Inch माझा आर्महोल राऊंड काय येतोय, फिक्स येतोय. अशा पद्धतीने 8 Inch माझा आर्महोल राऊंड फिक्स येतोय आणि त्याच्या पुढे माझी 1.5 Inch. म्हणजे अर्थातच मी तुम्हाला इथे सांगते की ज्यावेळेस तुमचा आर्महोल राऊंड हा परफेक्ट येत नाही तोपर्यंत तुम्हाला ही जी लाईन असते ती खालीवर करत राहायची. समजा तुमचा आर्महोल राऊंड आता तुम्हाला समजा इथे 7.5च पाहिजे, मग आर्महोल राऊंड तुमचा 8 Inch येतोय, तर हे तुम्ही इथे काय करू शकता, लाईन थोडीशी वरती सरकवा. ओके, अशा पद्धतीने इथे वरती सरकवायची. मी इथे मार्किंग करते, वरती सरकवते आणि इथून क्रॉस बॅक पासून आपल्याला काय करायचंय, 1 इंचावरती मार्किंग करायचंय आणि अशा पद्धतीने आपल्याला हे आर्महोल राऊंड काय करायचे, मोजून बघायचे. तर ह्या पद्धतीने 7.5 Inch तुम्हाला काय करायचंय, इथे ह्या लाईन वरती मोजून घ्यायचंय. म्हणजे अशा पद्धतीने आर्महोल राऊंड ज्यावेळेस तुमचा कमी येत असेल त्यावेळेस तुम्हाला ही लाईन खाली वाढवायची आणि जास्त येत असेल त्यावेळेस ही लाईन वरती सरकवायची. तसं करून सुद्धा तुमचा आर्महोल राऊंड परफेक्ट येत नसेल तर शोल्डरमध्ये तुमचं कुठेतरी मिस्टेक होत असेल तर शोल्डर थोडंफार मागे पुढे 1-2 लाईनने सरकवत चला आणि त्याच्यानंतर लाईन ड्रॉ करा आणि मग तुम्हाला काय करायचं, शेप द्यायचं, म्हणजे तुमचा आर्महोल राऊंड इकडनं पण थोडासा वाढतो. कमी जास्त जास्त होत असेल त्यावेळेस तुम्ही शोल्डर थोडंसं वाढवून घ्या 2 लाईनने कमी. ह्या पद्धतीने केलं, इथे पण चेंजेस केलं तर तुमचा आर्महोल राऊंडची जी लाईन असणार आहे ती फिक्स होणार आहे. ही आर्महोलची जी लाईन असते ती फिक्स नसते, मुंडा लाईन असते ती फिक्स नसते, ती आपल्याला राऊंडनुसार ठरवावी लागते, गळ्यानुसार ती कमी जास्त होत जाते. त्याच्यामुळे तुम्हाला ही कन्सेप्ट समजून घ्यायची. अजून काही शंका असेल तर परत मला तुम्ही विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला ही छोटीशी जे सबस्क्रायबर ताईंनी आपल्याला विचारलं त्याच्यावरती मी हा डायरेक्ट व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, कारण कसं आहे मेसेजद्वारे हे उत्तर देणं शक्य नाही. त्याच्यामुळे मी काय करणार आहे आता शक्यतो कमेंट्स केला की त्याच्यावरती छोटासा व्हिडिओद्वारे मी समजावून सांगणार आहे, कारण जेणेकरून बाकीच्या ताईंना पण ह्या व्हिडिओद्वारे मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने आर्महोल राऊंड तुम्ही चेंज करू शकता. आणि ही म्हणजे आर्महोल राऊंड नाही चेंज करायचं तर तुम्हाला मुंडा लाईन ही कमी जास्त करायची आणि राऊंड मात्र फिक्स तुमचा तोच यायला पाहिजे. सो इथे तुमचा बोटनेक जरी असेल तरी तुमचा राऊंड तोच यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे छोटीशी टिप्स मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला समजलं असेल. अजून काही शंका असेल तर परत विचारू शकता. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नोटिफिकेशन असणारे व्हिडिओ असणारे त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.